धाराशिवमध्ये मोबाईल चोरीच्या संशयावरून काही तरुणांनी अमर लोमटे या सत्तावीस वर्षीय तरुणाला बेदम मारहाण केली. या मारहाणीत अमरचा मृत्यू झाला असून ढोकी पोलीस स्थानकात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना ढोकी येथील तेरणा साखर कारखान्याजवळ घडली असून पोलिसांनी चार आरोपींना तात्काळ अटक केली आहे. दरम्यान या तरुणाला मारहाण करत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून या घटनेबद्दल आता सगळीकडे संताप व्यक्त केला जातोय. या तरुणाला बेदम मारहाण करून त्याचा व्हिडिओ बनवण्यात आला. मृत झालेल्या तरुणाच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार चार ते पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याविषयी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष टिगोटे अधिक तपास करतायत. काही आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.
मी अनिता राजेंद्र लोमटे. माझा एकुलता एक मुलगा, यांनी पेट्रोल टाकून, पाणी टाकून, मीठ टाकून मारला. रात्रीच्या तीन वाजल्यापासून मारित होती तर पहाटे चार वाजेपर्यंत मारित होती.
तुमचं काय म्हणणं आहे?
म- न्याय द्यावा, फाशीची डायरेक्ट शिक्षा द्यावी असं माझं म्हणणं आहे. आमचं घर उघड्यावर आलेलं आहे, हीच माझी अपेक्षा आहे.